देतोय. आणि मी इथे मुद्दामच सांगायला आलेलो आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा संविधान लिहिताना मराठा समाजाला आरक्षण द्या हे तिथे सांगितलं होतं. आणि आज या सरकारला या मंचावर मी सांगू इच्छितोय की बाबासाहेबांनी जर या समाजाला आरक्षण देण्याचं मान्य केलं होतं, संविधान निर्मात्याने हे मान्य केलं होतं, तर ज्या संविधानाच्या वरती तुम्ही राज्य करताय त्या राज्यकर्त्यांनी सुद्धा बाबासाहेबांच्या इच्छेचा मान ठेवून मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि त्यासाठी आज मनोज दादांना भेटण्यासाठी मी इथे आलोय आणि आंबेडकरी समाज आपल्या खांद्याला खांदा लावून आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी आपल्या बरोबर लढायला तयार आहे, एवढं मी इथे जाहीर करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवाजी. मनोज दादांची तब्येत, त्यांनी ज्या पद्धतीने आपलं आयुष्य या आरक्षणासाठी लावलेलं आहे, आज त्यांना बोलायला सुद्धा जमत नाही ही परिस्थिती आहे. पूर्णपणे त्यांच्या म्हणजे त्यांचं बॉडी टेम्परेचर वाढलेलं आहे. एकंदरीत त्यांची जी परिस्थिती आहे ही पाहता सरकारने ताबडतोब या आरक्षणाच्या विचारा विषयावरती निर्णय घ्यावा ही या महाराष्ट्रातल्या समस्त जनतेची मागणी आहे. आणि हेच या इथून मी आपल्याला सांगायला आलेलो आहे. आणि मला आशा आहे की सरकार लवकरात लवकर निर्णय घेईल. न पेक्षा इथे असणारे सर्वच जे जे बाबासाहेब आंबेडकरांचे मानणारे आहेत, जे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती विश्वास ठेवणारे आहेत, ते सर्वजण हळूहळू रस्त्यावरती येतील आणि ह्या आरक्षणाचा प्रचंड उद्रेक होईल. त्यामुळे सरकारने ताबडतोबीने या बाबतीत निर्णय घ्यावा ही आमची भूमिका.